तर आत्ताची सगळ्यात मोठी अपडेट येते पनवेलमधून. केवाळे गावात मनसेची शाखा तर शेडुंग येथे मनसेच्या ध्वजाचे अनावरण. आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहू शकतात, केवाळे गावात मनसेची शाखा तर दुसरीकडे शेडुंग येथे मनसेच्या ध्वजाचे अनावरण करण्यात आले. पनवेल तालुका मनसे सन्माननीय राज ठाकरे, सन्माननीय अमित ठाकरे मनसे नेते यांच्या आशीर्वादाने पनवेल तालुक्यातील केवाळे गाव येथे आणि समतानगर येथे नवीन शाखेचं उद्घाटन करण्यात आले. तसेच असंख्य कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश घेण्यात आला. शेडुंग येथे चौकात मनसेच्या झेंड्याचे अनावरण करण्यात आले. तसेच पनवेल तालुक्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जोर हा वाढलाय. हे पाहता येणारा काळ हा फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाच असेल असे यावरून दिसून येते. त्यावेळी उपस्थित रामदास पाटील, पनवेल तालुका अध्यक्ष, मनसे तालुका सचिव अमोल पाटील, तालुका सचिव दिनेश मांडवकर, उपतालुका अध्यक्ष चिंतामणी मुंगाजी, उपतालुका अध्यक्ष नरेंद्र मोकल, दुर्दे गुरुनाथ भोपी, विद्याधर चोरगे, विभाग अध्यक्ष दशरथ मुंडे, करंजाडे शहर अध्यक्ष सिद्धेश पावले, आता शाखा अध्यक्ष विजय ठाकूर तसेच उपशाखा अध्यक्ष नितेश भोईर, सुकापूर शाखा अध्यक्ष जयवंत बाबरे, मनसेचे नितलस ग्रामपंचायत उपसरपंच देवेंद्र दरे, महाराष्ट्र सैनिक शरद पाटील आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Kokansandhya, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.